शिवसेना, शिवसेना, शिंदे साहब आगे बढ़ो, शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे साहेबांचा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा, महाराष्ट्राच्या लाडक्या भाऊ एकनाथ शिंदे साहेबांचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा, आनंद दिघे साहेब, धर्मवीर आनंद दिघे साहेब, धर्मवीर आनंद दिघे.
ठोकू नका बस एकामेकींना.
पीछे जाना पत्ता, पीछे जाना.
याच मुख्यमंत्री साहेबांनी तमाम जनतेच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा केले गेले.
तरक्की हो गई है ना.
मी एवढंच म्हणेन की काही महिला असतील, त्यांचा अप्रुव्हल झालेला आहे, परंतु त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. तर मी त्या तमाम
महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजा शिवछत्रपतींना वंदन करून, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस अभिवादन करून, धर्मवीर दिघे साहेब यांचे स्मृतीस अभिवादन करून आपल्या राज्याचे लोकां.
येऊ द्या.